उजनी धरणाच्या सोळा दरवाजातून वीस हजार क्युसेक्स विसर्गने पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे. धरणाचे सोळा दरवाजे चाळीस सेंटीमीटर उंचीने उघडून हे पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे. सध्या उजनी धरणात पुणे जिल्ह्यातून जवळपास एक लाख क्युसेक्स विसर्गाने पाणी हे जमा होऊ लागले आहे. सध्या धरण नव्वद टक्केच्या पुढे भरले असून पूर नियंत्रण करण्यासाठी आता धरणातून पाणी सोडण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. सध्या वीर धरणातून बासष्ट हजार क्युसेक्स विसर्गाने पाणी नीरा नदीत सोडले जात असून आता उजनी धरणातून वीस हजार क्युसेक्स पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे. हा विसर्ग अजून काही काळात साठ ते ऐंशी हजार क्युसेक्सपर्यंत वाढण्याची शक्यता असल्याने पंढरपूरसह भीमा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. वीर व उजनी या दोन्ही धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे पंढरपूरवर पुराचे संकट ओढवण्याची शक्यता आहे.
हॅलो! खबरदार, खबरदार, खबरदार! नागरिकांनो, विशेषतः नदीकाठी राहणाऱ्या सर्व नागरिकांना पंढरपूर नगर परिषद सतर्कतेचा आदेश देत आहे. आपल्या भीमा नदीच्या पात्रामध्ये वीर धरणातून पाण्याचा येणारा विसर्ग वाढत असल्यामुळे नदीकाठी राहणाऱ्या सर्व नागरिकांना वाढलेल्या पाण्याचा सामना करावा लागेल. आपल्या भीमा नदीची पातळी वाढत आहे. आपण सर्वांनी सतर्क राहावं व नगरपालिकेने दिलेल्या सूचनाचा अंमल करावा. धन्यवाद.